श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांनी ज्ञानेश्वरी हस्तलेखन याचा उपक्रम राबवला. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला वही आणि ज्ञानेश्वरी दिली आणि आम्ही लिखाणाला सुरुवात केली. ज्ञानेश्वरी लिहिताना जणू माऊली माझ्या शेजारी बसलेले आहेत आणि ते मला लिखाणाची प्रेरणा देत आहेत. आज माझे ज्ञानेश्वरी लिखाण पूर्ण झाले. तसेच माझे मिस्टरसुद्धा ज्ञानेश्वरी लिखाण करत होते. त्यांनी दोन अध्याय लिखाण पूर्ण केले आणि सतरा नऊ दोन हजार तेवीसला त्यांना देवाज्ञा झाली. माझे मन खूप अस्वस्थ झालेले होते, तरी देखील परत माऊलींनी मला लिखाणाची प्रेरणा दिली आणि माझा अठरावा अध्याय लिखाणाचा राहिला होता तो मी पूर्ण केला आणि आज माझी ज्ञानेश्वरी लिखाणाची सांगता पूर्ण करत आहे. मी आता ज्ञानेश्वर माऊलींवर एक अभंग म्हणून दाखवत आहे. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार. धन्य भागीरथी मन करणे का बोधा, धन्य भागीरथी मन करणे का बोधा, आपुलिया गंगा त्रिवेणी त्या, आपुलिया गंगा त्रिवेणी त्या, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार. धन्य मुनीश्वर धन्य पांडुरंग, धन्य मुनीश्वर धन्य पांडुरंग, मिळाले ते सांगा अलंकापुरी, मिळाले ते सांगा अलंकापुरी, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार. नामा म्हणे धन्य भाग्याचे ते संत, नामा म्हणे धन्य भाग्याचे ते संत. झाला पहा एकांत ज्ञानोबांचा, झाला पहा एकांत ज्ञानोबांचा. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार. धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी, धन्य ज्ञानेश्वर पुण्यभूमी. धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, पिंपळाचा पार, पिंपळाचा पार. ज्ञानोबा माऊलींची आरती घेऊन मी सांगता पूर्ण करत आहे. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेधला माझा. आरती ज्ञानराजा लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी. अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबर हो सामगायन करी, आरती ज्ञानराजा.
प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्माची केले राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनोवेधला माझा आरती ज्ञान राजा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.